कागलमधील छत्रपती शाहू सहकारी साखर कारखान्यातून इथेनॉल भरून गोव्याच्या दिशेनं निघालेल्या टँकरचा टायर फुटला आणि भीषण आग लागली. ही दुर्घटना आज संध्याकाळी सव्वा चारच्या सुमारास मार्गेवाडी इथं घडली. टँकरमधून इथेनॉल गळती सुरू झाल्यानं Kolhapur गगनबावडा रस्त्यावरील वाहतूक विस्कळीत झाली. अखेर पोलिसांनी वाहतूक दुसऱ्या मार्गानं वळवली आहे. आज संध्याकाळी सव्वा चारच्या सुमारास इथेनॉल घेऊन गोव्याच्या दिशेनं निघालेल्या एका ट्रकचा टायर फुटला. त्यानंतर टायरसह टँकरच्या मागील बाजूस आग लागली. Kolhapur गगनबावडा रस्त्यावरील मार्गेवाडीजवळ ही दुर्घटना घडली. चालकानं प्रसंगावधान राखत टँकर ताबडतोब रस्त्याच्या कडेला थांबवला आणि अग्निशमन दलाशी संपर्क साधला. इथेनॉलसारख्या अतिज्वलनशील पदार्थामुळं काही वेळातच आगीनं रौद्र रूप धारण केलं. काळ्याकुट्ट धुराचे प्रचंड लोट पसरल्यानं अन्य वाहनधारकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. कोणत्याही क्षणी मोठा स्फोट होण्याची शक्यता निर्माण झाली होती, पण अग्निशमन दलाच्या प्रयत्नांमुळं सुमारे अडीच तासात आग पूर्णपणे आटोक्यात आली. तरीही टँकरमधून इथेनॉलची गळती सुरू झाल्यानं पोलिसांनी खबरदारीचा उपाय म्हणून Kolhapur गगनबावडा रस्त्यावरील वाहतूक वेतवडे अणदूर मार्गे वळवली. सुदैवानं या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण इथेनॉलचा टँकर पेटल्यानं एकच खळबळ उडाली.